5 वाजल्यापासून आले सकुबाई सोपान सकुबाई कांबळे KYC साठी.
रोज आम्ही चक्कर मारायला 8 दिवस झाले, KYC साठी परत परत पाठवायलेत.
KYC साठी तीनदा फॉर्म दिले, एकासाठी 70-70 रुपये तीनदा लागले, मग ते KYC झालं नाही.
आम्ही सकाळी 5 वाजल्यापासून बाहेर लावायला ना 8-9 ला येऊन हे म्हणाले KYC बंद आहे.
7:30ला आलेलं आहे, साडे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी बँकांमध्ये KYC करायला महिला वर्गाची मोठी रांग लागल्याचे बघायला मिळत आहे. मात्र परळीच्या इंडिया बँकेकडून या लाडक्या बहिणींची हेळसांड काही थांबताना दिसत नाही. गेल्या अनेक दिवसापासून KYC करण्यासाठी इंडिया बँकेच्या बाहेर सकाळपासूनच मोठ्या रांगा लागल्याचे चित्र बघायला मिळत आहे. मात्र 2-2, 3-3 तास रांगेमध्ये उभे राहूनही KYCचे काम मात्र पूर्ण होताना दिसत नाही. याबाबत इंडिया बँकेच्या प्रशासनाशी संपर्क साधला असता KYC करून घेण्यासाठी कर्मचारीच उपलब्ध नसल्याचे चित्र समोर आले आहे. गेल्या अनेक दिवसापासून KYC करणारा कर्मचारी या बँकेमध्ये उपलब्ध नाही, अशा प्रकारचे चित्र आहे. त्यामुळे 2-2, 3-3 तास बँकेच्या बाहेर रांगा लावून थांबूनही केवळ KYCचा अर्ज नेऊन देण्यापर्यंतचेच काम होत आहे. बाकी ऑनलाईन KYC करण्याचे काम मात्र होताना दिसत नाही. त्यामुळे महिला वर्गाची हेळसांड होत आहे.
5 वाजल्यापासून आले सकुबाई सोपान सकुबाई कांबळे KYC साठी.
आणि आता ते म्हणाले KYC बंद आहे.
आणि आता म्हणाले KYC बंद आहे. रोज कुठवर यायचं, ऑटोवाला 100 रुपये घ्यायलाय, कुठून आणायचे? हा.
रोज आम्ही चक्कर मारायला 8 दिवस झाले, KYC साठी परत परत पाठवायलेत. साईट चालू असून सध्या बंद म्हणाले ते. ते काम चुकारपणा करलेत यांच्यावर मॅनेजर कोण आहे त्याच्यावर ते काय ते कारवाई करा त्यांच्यावर.
अहो नाही म्हणून सांगा पैसे.
सर, मी तीनदा आलो, KYC साठी फॉर्म दिले, एक KYC साठी तीनदा फॉर्म दिले, एकासाठी 70-70 रुपये तीनदा लागले, मग ते KYC झालं नाही.
ते कशाला आशा करायची?
अजून KYC साठी आलो, अजून पेपर घेतले तरी रद्दीमध्ये टाकते.
आणि ह्या कामगाराचं काम आहे तिथं KYC बंद आहे लिहून ठेवायचं. आम्ही सकाळी 5 वाजल्यापासून बाहेर लावायला ना 8-9 ला येऊन हे म्हणाले की KYC बंद आहे.
7:30ला आलेलं आहे, 7:30 वाजता इथं बसलेले. आणि मग KYC झाली ना, माणसाची जर KYC झाली तर ते परत येत आहे का? माणसाची KYCच करायला नाही, ते पेपर घ्यायला ठेवायला खाली, पुन्हा कसं करायचं? अजून यायचं पुन्हा. ह्याच्याकडे लक्ष द्या साहेब.